श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजवर तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माझं devghar बघितलेलं आहे आणि त्यावरती मला खूप कमेंट येतात की ताई तुमचं devghar कुठून घेतलेलं आहे, किंमत काय आहे, साईज काय आहे, ऑनलाईन आम्हाला ते मिळेल का आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दुकानाचा ॲड्रेस तुम्ही आमच्यासोबत शेअर कराल का. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आज आलेली आहे आमच्या छत्रपती संभाजीनगर येथील शुभारंभ घर तुमचे devghar आमचे या शॉपमध्ये. या दुकानामध्ये असलेल्या सर्व देवघरांच्या डिझाईन्स किमतीसहित आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. दुकानाचा संपूर्ण पत्ता, कॉन्टॅक्ट डिटेल्स दिले जातील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून योग्य ती माहिती सर्वांना मिळेल. तर मी आलेली आहे शुभारंभ घर तुमचे devghar आमचे या आमच्या छत्रपती संभाजीनगर येथील शॉपमध्ये. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी या शॉपचा कंप्लीट टूर तुमच्यासोबत शेअर केला होता, पण बरेच दिवस झाले आणि नवीन मैत्रिणी चॅनलवरती येतात आणि त्यांना देखील दुकानाविषयीची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ खूप हेल्पफुल असणार आहे. आणि ज्या शॉपच्या ओनर आहेत चेतना मॅम, त्या देखील आपल्यासोबत असणार आहेत.
नमस्कार, मी चेतना श्रीकांत दहीभाते म्हणजे शुभारंभची ओनर आणि आज मी तुम्हाला या सर्व तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याविषयी आज मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे.
माझे व्हिडिओ बघत असताना तुमची जी सतत कमेंट असते ती म्हणजे देवघराच्या किमतीविषयी. देवघराच्या डिझाईन शेअर करत असताना त्याची किंमत मी शेअर केलेली नाही. मागचे जे दोन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले होते, पण आजच्या या व्हिडिओमध्ये देवघराची किंमत देखील मी शेअर करणार आहे. पण आज जी तुम्ही किंमत देवघराची बघताय ती उद्या असेल की नाही याची खात्री मी नाही देऊ शकत. याचं कारण देखील तुम्हाला चेतना मॅमच सांगतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघरासाठी वापरलं जाणारं लाकूड जे आहे आणि देवघराचं मॅन्युफॅक्चरिंग युनिटविषयीची माहिती पण मॅम शेअर करतील. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शॉपचा कंप्लीट लुक तुम्ही बघू शकताय. इथे आल्याबरोबर सकारात्मक प्रसन्न वाटतं. इथे केलेलं इंटेरियर असेल किंवा देवघराच्या सुबक कोरीव अशा डिझाईन्स असतील, यामुळे तुम्हाला devghar घेण्याचा मोह आवरत नाही. devghar हे फक्त घराच्या कोपऱ्यात ठेवलेली वस्तू नव्हे तर कुटुंबाची आस्था, श्रद्धा, भावना, प्रेम, कौटुंबिक एकतेचे प्रतीक असते. पूजा आराधना हा प्रत्येक परिवारातील मौल्यवान क्षण असतो, जेव्हा संपूर्ण कुटुंब प्रेम आणि आत्मीयतेने एकत्र आलेले असते. त्यामुळे लोक देवघराच्या बाबतीत खूप चोखंदळ व जागृत असतात. ते पैसे खर्च करायला तयार असतात, पण त्यांना खात्रीचे आणि गुणवत्ता असलेले उत्पादन मिळायला हवे असते.
ज्यावेळेस आपण सुंदर स्वप्नातील घर बनवतो, पण त्या स्वप्नातील घरासाठी स्वप्नातील देवघर भेटणे कठीण होऊन जाते आणि मग मन कडू करून आवडत नसतानाही आपण फक्त गरज म्हणून एखादं देवघर घेऊन येतो. स्वप्नातील घराप्रमाणे स्वप्नातील देवघर हे सहज आणि उत्तम गुणवत्तेचे भेटावे या उद्देशाने चेतना दहीभाते यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि अतिशय कमी कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगरकर व मराठवाडेकरांचा अतिशय भरभरून प्रतिसाद मिळाला. दरम्यान काही गृहप्रदर्शनातही देवघराच्या या दालनास उत्तम प्रतिसाद मिळाला. लोकांचे प्रेम आणि प्रेमळ सल्ला आणि देवघरांची दिवसेंदिवस वाढती मागणी लक्षात घेता आता प्रशस्त जागा असलेले भव्य दिव्य विक्री दालन म्हणजे शुभारंभ होय. 27 मार्च 2022 रोजी इमारत MP tower, Sahyadri diagnostic सेंटरजवळ, गजानन मंदिर रोड, औरंगाबाद येथे भारतातील पहिल्या भव्य दिव्य शुद्ध सागवानी देवघराचा शुभारंभ झाला. या सुंदर दालनाचा यशस्वी प्रारंभ झाला आणि या दालनास अजूनही छत्रपती संभाजीनगरकर सुरुवातीपासूनच उत्तम प्रतिसाद देत आहेत. केवळ मराठवाड्यातच नाही तर पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये आणि देशपरदेशातही यांचे देवघर पोहोचलेले आहेत. देवघर बनवत असताना हिंदू धर्म आणि देवघराशी निगडीत सर्व वास्तुशास्त्र नियमांचा पुरेपूर अभ्यास केला गेलेला आहे. तसेच सर्व देवघर हिंदू धर्मातील विविध मान्यतेनुसार, स्वामी समर्थ केंद्राच्या मान्यतेनुसार, सोबतच जैन धर्म मान्यतेनुसार बनविलेले आहेत. विश्वासार्हता, गुणवत्ता शिवाय ग्राहकांचे समाधान हाच निकष शुभारंभ घर तुमचे देवघर आमचे या दालनाचा आहे. घर असो, दुकान असो वा ऑफिस असो, सगळीकडे छोटं का असेना देवघर हे असतंच. घरामध्ये तर देवघर असलंच पाहिजे, कारण प्रत्येक घरातील हा मुख्य भाग आहे जो आपल्या आध्यात्मिक प्रगती आणि मनशांतीशी निगडीत असतो. त्यातही लाकडी देवघर डिझाईन केलेलं असेल तर बऱ्याच जणांना आवडतं. खरं तर देवघर हे आपापल्या आवडीनुसार बनवून घेत असतो. मन प्रसन्न राहावं आणि देवघराजवळ आल्यानंतर कोणतीही चिंता सतावू नये असं वातावरण आपल्याला हवं असतं. त्याप्रमाणेच देवघर अनेक घरांमध्ये तयार करण्यात येतं, पण वास्तुशास्त्रानुसार नक्की देवघर कसं असावं याची माहिती देखील काही जणांना हवी असते. लाकडापासून बनवलेले देवघर सर्वोत्तम असल्याचे म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार लाकडी देवघर भाग्यवान आणि अधिक आध्यात्मिक मानले जाते. इतर लाकडाच्या तुलनेमध्ये सागवान लाकूड हे घरगुती देवघरासाठी भाग्यवान मानले जाते. तुम्ही तुमच्या घरासाठी सर्वोत्कृष्ट देवघर शोधत असाल आणि त्यातल्या त्यात 100% सागवानापासून बनवलेलं तुम्हाला देवघर हवं असेल तर त्यासाठी शुभारंभसारखा दुसरा पर्याय तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. सुंदर कोरीव नक्षीकाम केलेले हस्तकलेचं उत्तम उदाहरण म्हणजे शुभारंभ येथील देव्हारे. इथे असलेले देवघर विचारपूर्वक डिझाईन केलेले आहे, जे समकालीन अभिजाततेसह पारंपरिक सौंदर्यशास्त्राचे मिश्रण करते. तुम्हाला हाताने बनवण्यात आलेल्या लाकडी मंदिराची उबदारता इथेच आकर्षित करते.
या दालनात असलेल्या सर्व देवघराच्या डिझाईन्स इथे डिस्प्लेसाठी ठेवलेल्या आहेत, या विक्रीसाठी नाहीत. तुम्हाला हे देवघर हवं असेल तर याची ऑर्डर तुम्हाला प्लेस करावी लागेल आणि त्यानंतरच असं किंवा यापेक्षा थोडंसं छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये devghar तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. म्हणजेच तुमच्या घरातील देवघराची रचना करताना तुमच्याकडे काही विशेष वैशिष्ट्य असल्यास तुम्ही ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू शकता. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर काही जणांना devghar हे दार असलेलं हवं असतं, त्यासाठीचं हे सुंदर ऑप्शन तुम्ही बघू शकताय. आणि देवघरामध्ये आपण देवांची पायरीनुसार मांडणी करत असतो, त्यानुसार प्रत्येक देवघरामध्ये तुम्हाला डिटॅचेबल पायऱ्या दिसतील, जेणेकरून ह्या पायऱ्या बाहेर काढून तुम्ही देवघराची साफसफाई देखील करू शकता. आता इथे प्रत्येक देवघरामध्ये 3 पायऱ्या दिसत आहेत, पण जर तुम्हाला 5 पायऱ्यांचं devghar हवं असेल तर तशी देखील ऑर्डर तुम्हाला प्लेस करता येईल आणि तुम्हाला हव्या असलेल्या डिझाईननुसार या देवघरांची किंमत जी आहे ती बदलत राहते. वास्तुशास्त्रानुसार सांगायचं झालं तर देवघराला कळस नसावा, देवघरावरती मोर असावा, ओम, स्वस्तिक यासारखी शुभचिन्ह असावीत. त्यानुसार सुंदर फिनिशिंग असलेले हे devghar तुम्हाला इतरत्र कुठेही बघायला मिळणार नाही. शुद्ध सागवानाच्या लाकडापासून बनवलेल्या पारंपरिक पद्धतीने नक्षीकाम केलेल्या अतिशय सुंदर आणि देखण्या देवघराचे व काही विशिष्ट पूजेसाठी लागणारे सिंहासन असतील किंवा पाट असतील, चौरंग असतील, ते देखील इथे उपलब्ध आहेत. हिंदू धर्माला आणि शास्त्राला केंद्रबिंदू ठेवून शास्त्रोक्त पद्धतीने सर्व देवघरांची निर्मिती केली गेली आहे. आपल्या घरातील देवांची शोभा द्विगुणित करतील व आपली ध्यानधारणा वाढवतील अशा विविध प्रकारच्या डिझाईन्स, अप्रतिम नक्षीकाम आणि डोळ्यांना भुरळ पाडणारे विविध आकाराचे 18 इंचापासून 6 फूट उंचीपर्यंतचे भव्य दिव्य असे देव्हारे. प्रत्येक देवघरामध्ये पूजेचे सामान ठेवण्यासाठीचा कप्पा व नैवेद्य आणि दिवा ठेवण्यासाठीचा पाट, प्रत्येक मंदिरामध्ये प्रकाशासाठी LEDचा वापर, घराला घरपण आणि देवाला देवपण देण्याचा हा एक प्रांजळ प्रयत्न. म्हणूनच तर शुभारंभ घर तुमचे devghar आमचे. इथे असलेल्या लाकडी देवघरांची रचना जी 100% सागवानी लाकडापासून कोरलेली आहे, त्यातही जी लाकडाची फिनिशिंग आहे ती चकचकीत अशी आहे. मोठ्या घरांसाठी गर्भगृह मोठे असलेलं, 4 सुशोभित खांब आणि मागील बाजूस 2 खांब असलेलं, युनिटमध्ये साईड रेलिंग देखील आहेत. लाकडी devghar डिझाईन्समध्ये समोर आणि बाजूच्या कॅबिनेटमध्येही कर्वी ड्रॉवर स्वरूपात भरपूर स्टोरेज स्पेस आहे. खांबाच्या शिखरावर मोराचे कोरीव काम आणि कॅबिनेटवर हँडल म्हणून हत्तीची डोकी ही यांच्या कारागिरांच्या लाकूडकाम कौशल्याची उत्कृष्ट उदाहरणं आहेत. आपल्या घरामध्ये सुंदर असं devghar असावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. लाकडापासून बनवण्यात आलेल्या देवघराचे वेगवेगळे आकर्षक पर्याय इथे उपलब्ध आहेत. devghar खरेदी करण्यासाठी लोकांची जास्त मागणी ही मध्यम आकाराच्या देवघरासाठी आहे. या प्रकारची देवघरं सर्वाधिक विकली जातात. याचं कारण म्हणजे ते दिसण्यासाठी देखील आकर्षक असतात आणि लोकांना घेण्यासाठी देखील परवडण्यायोग्य असतात. 5,000पासून ते 1.5 ते 2 लाखापर्यंतचे devghar यांच्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या घरातील devghar जे असतं त्यामध्ये मोर आणि हत्ती हे अनिवार्य आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये या दोन्ही प्राण्यांना अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येक देवघरावरती या दोन प्राण्यांची डिझाईन तुम्हाला दिसते.
त्याचबरोबर देवघरामध्ये स्वस्तिक आणि ओम यांचा देखील समावेश केलेला असतो. त्याचबरोबर लोकांनी आणखी काही मागणी केल्यास त्या पद्धतीने देखील त्यावरती डिझाईन तयार करून दिली जाते. तुमचं घर लहान असेल किंवा मोठं असेल, तुमच्या जागेनुसार किंवा तुमच्या आवडीनुसारचे पर्याय इथे अवेलेबल आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे सगळ्या देवघराच्या डिझाईन्स बघून झाल्यानंतर तुम्हाला जे devghar हवं आहे, मग ते छोट्या साईजमध्ये असेल किंवा मोठ्या साईजमध्ये असेल, तुम्हाला तुमच्या गरजेनुसार आणि तुम्हाला तुमच्या सोयीनुसार इथे devghar कस्टमाइज करून घ्यायचं आहे. प्रत्यक्षपणे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इथे असलेल्या देवघराच्या फिनिशिंगची कल्पना येते. आणि यासोबतच तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माझं devghar बघितलेलं आहे. त्यामध्ये देवघरामध्ये देवांची स्थापना केल्यानंतर हे devghar प्रत्यक्षामध्ये कसे दिसतात हे देखील तुमच्या लक्षात आलेलं असेल. देवघराच्या रंगाच्या बाबतीत विचार केला तर सागवानापासून बनवलेलं जे devghar असतं त्यावरती हे 3 ते 4 पर्यायाचे रंग त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यापैकी जो रंग तुम्हाला आवडेल त्याचं पॉलिश या देवघरावरती देऊन तुम्हाला हे devghar अगदी घरपोच मिळू शकतं. आणि जर तुम्ही प्रत्यक्षात इथे येऊन व्हिजिट केलं तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर देखील चॉईस करता येईल. devghar कधीही जमिनीवरती ठेवू नये, devghar नेहमी पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवावे. पण असं स्टोरेजसहित जर devghar तुम्हाला हवं असेल तर तो पर्याय देखील इथे अवेलेबल आहे. देवघराची डिझाईन आणि साईज बदलली की त्याच्या किमतीमध्ये फरक पडत जातो. आता ही डिझाईन तुम्हाला आवडली पण खालचं स्टोरेज तुम्हाला नको असेल तर मग त्यामध्ये तुम्हाला ती किंमत जी आहे ती मायनस करून अशाच डिझाईनचं devghar किंवा अशा पॉलिशमध्ये devghar बनवूनसुद्धा घेता येऊ शकतं. दार असलेल्या देवघरामध्ये तुम्हाला इथे बरेच पर्याय दिसत आहेत आणि देवघराच्या किमती त्यानुसार बदललेल्या आहेत. प्रत्येक देवघराची किंमत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यामध्ये तुम्ही छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये devghar बनवून घेऊ शकता. देवघराच्या डिझाईन्स बाबतीत सांगायचं झालं तर इथे सगळ्या प्रकारच्या डिझाईन्स इथे डिस्प्लेला ठेवलेल्या आहेत, कारण प्रत्येकाच्या गरजेनुसार आणि प्रत्येकाच्या आस्थे श्रद्धेनुसार देवघराच्या डिझाईन्स ते चॉईस करू शकतील या उद्देशाने जास्तीत जास्त देवघराच्या डिझाईन्स इथे डिस्प्लेला ठेवलेल्या आहेत. या व्यतिरिक्त यांची एक वेबसाईट पण आहे. वेबसाईटवरती जाऊन देखील तुम्ही देवघराच्या डिझाईन्स बघू शकता. वेबसाईटवरील देवघराच्या फोटोवरून सुद्धा देवघराच्या फिनिशिंगविषयीचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो, पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष डोळ्यांनी तुम्ही devghar बघताय आणि याशिवाय जर तुम्हाला इथे स्टोअरला येऊन व्हिजिट करायचं असेल तर तो देखील एक उत्तम पर्याय असेल. पण जर तुम्ही परदेशात राहत असाल तर ऑनलाईन ऑर्डर प्लेस करण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ती ऑर्डर प्लेस करू शकता. शक्य तेवढ्या देवघरांच्या किमती मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथे असलेले devghar तुम्ही बघू शकताय. स्वामी समर्थ केंद्रानुसार असलेली साईज 16 बाय 16, 21 बाय 21, म्हणजे devghar हे नेहमी चौरस असावं त्यानुसार इथे असलेले devghar आहेत. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर त्यानुसार तुम्ही केंद्रानुसारच devghar घ्या. माझं जे devghar तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ते यानुसारच बनवलेलं आहे. सेम अशीच डिझाईन आहे, फक्त साईज जी आहे ती थोडीशी मी मोठी बनवून घेतलेली आहे.
हे devghar 100% सागवानी लाकडापासून बनलेले असले तरी देखील devghar घेतल्यानंतर हे खराब होणार नाही, पण याला क्रॅक्स किंवा चिरा पडू शकतात. कारण कितीही उच्च प्रतीच्या लाकडाचा वापर तुम्ही devghar बनवण्यासाठी केला असला तरी देखील या गोष्टीला तुम्हाला सामोरं जावंच लागतं. मग त्यावर पर्याय काय, तर तुम्ही या दालनामध्ये आल्यानंतर इथे एक LED screen लावलेली आहे, जिथे देवघराचं काम केलं जातं, devghar बनवले जातात, त्या युनिटमध्ये असलेले कारागीर कशा प्रकारे काम करतात हे देखील दिसतं आणि तिथे वापरल्या जाणाऱ्या लाकडाची माहिती देखील दिसते. यावरूनच तुम्हाला शुभारंभ हे किती पारदर्शकता दाखवतं याचा अंदाज येतो. लाकडाला तडा जाणे ही लाकडाच्या जीवनचक्रातील अटळ घटना आहे. कुठल्याही प्रक्रियेने लाकडाला तडा जाणे तुम्ही थांबवू शकत नाही. तर इथे असलेल्या सगळ्या देवघरांच्या डिझाईन्स आणि किमती मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही प्रश्नांची उत्तरं ही चेतना मॅमच तुम्हाला देणार आहेत, तर आता आपण त्यांच्याशी बोलूयात. मॅम, आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पडलेला प्रश्न म्हणजे देवघराची किंमत, तर ती आपण मागच्या वेळेस सांगितली नव्हती, तर त्याचं कारण काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी सुंदर तुमचे devghar आहेत, तर देवघरांच्या ज्या किमती आहेत त्या व्हॅरी होतात ते तर मान्य आहे, पण हे जे devghar आहेत याचं सेपरेट युनिट आहे का आणि या देवघरासाठी जे तुम्ही ज्या लाकडाचा वापर करता त्या लाकडाची माहिती पण शेअर करा.
येस, आता आमचं स्वतःचं पर्सनल मॅन्युफॅक्चरिंग आहे. आता देवघरच्या किमती आता प्रत्येक वेळेस सागवान लाकडाची किंमत ही बदलत असते. सो त्यानुसार आपल्या देवघरच्या किमती या बदलणार आहेत. जसं आज तुम्ही एखाद्या वस्तूची किंमत इथे एखाद्या देवघरची किंमत बघताय, पुढच्या वेळेस कदाचित ती वाढलेली असेल किंवा कमीही झालेली असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी असं सांगेल, आमचं पूर्ण परचेस लाकडाचं हे फॉरेस्ट ऑफिसमधून आपण करतो, त्यामुळे आम्हाला तिथे ज्या किमती मिळतात त्या हिशोबाने आपण आपले रेट ठरवत असतो.
ओके. आणि ऑनलाईन ऑर्डर करायची असेल, म्हणजे बाहेरचे असतील, फॉरेनचे किंवा औरंगाबाद सोडून बाहेर सिटीचे लोक असतात, त्यांना ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायची असेल तर मग काही एक्स्ट्रा शिपिंग चार्जेस वगैरे लागतात का?
येस, आपण जे तुम्हाला देवघरचे चार्जेस सांगणार आहोत त्यानुसार त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला शिपिंग चार्जेस हे लागणार आहेत. आता प्रत्येक जसं पुण्याला किंवा मुंबईला ज्या वेळेने आपण devghar पाठवतोय, कोणत्या वेळेने पाठवतोय त्यानुसार त्याचे शिपिंग चार्जेस हे ठरणार आहेत.
अच्छा. आणि हे देवघराचं जे मॅन्युफॅक्चरिंग होतं तर या युनिटविषयी एकदा माहिती आमच्या व्ह्युअर्ससोबत शेअर करा, कारण प्रत्येकजण आपलं devghar विकण्यासाठी सांगत असतो की हे devghar जे आहे ते प्युअर सागवानापासून बनलेलं आहे, पण याची काहीच खात्री नसते, कारण ते devghar काही दिवसांनी खराब व्हायला लागतं. मग तुमच्या देवघराचं असं काय वैशिष्ट्य आहे किंवा काय तुम्ही काळजी घेता की ज्यामुळे ते लाँग टाईमपर्यंत टिकून राहतं?
आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे बाहेर devghar बघतो हे सर्व जुन्या लाकडांचे म्हणजे रिसायकल केलेले जे सागवान असतात, म्हणजे उदाहरणार्थ जुन्या घरांचे अशा पद्धतीने ते लाकूड वापरलेले असतात. पण आपण ते न करता पूर्ण प्युअर फ्रेश वूड वापरतो. यामागचं एक रिझन आहे, जेणेकरून आता आपलं देवघर हे सगळ्यात आपण पवित्र गोष्ट मानतो, तर त्यासाठी जुनी वस्तू न वापरता आपण फ्रेश वूड वापरतो आणि तेही सीझन वूड वापरतो, म्हणजे त्यातला पूर्ण ओलावा हा काढलेला असतो. स्वतः आमच्या युनिटला सीझनिंग प्लांटही आपण लावलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जे क्रॅक जाणं किंवा जॉईंट सुटणं ह्या ज्या तक्रारी असतात ह्या 99% कमी झालेल्या आहेत, त्या तुम्हाला नाही बघायला मिळणार.
तर I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. स्क्रीनवरती या शॉपचा ॲड्रेस तुम्हाला डिस्प्ले होत आहे. जर या शॉपला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर त्या ॲड्रेसवरती तुम्हाला यायचं आहे आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेल्या आहेत. जर ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही हे देवघर जे आहेत ते ऑनलाईन परचेस करू शकता. चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.